श्री आनंदनायकी रा. चि. ढेरे. आदिशक्तींचे आदिशक्तीचे निवास, शक्तिपीठांची निर्मिती कथा. भारत हा अतिप्राचीन काळापासून शिवशक्तीचा उपासक आहे. इथे असंख्य गिरिशिखरांवर, नदीतीरांवर आणि प्रवाहांच्या संगमांवर जशी शिवमंदिरे उभी राहिली आहेत, तशी हिमालयापासून कन्याकुमारीपर्यंत असंख्य ठिकाणी शक्तीचीही जीती जागती स्थाने आहेत. नाना नामरूपांनी नांदणारी देवी ही मूलतः आदिशक्ती आहे. या श्रद्धेतून शक्तिपीठांची संकल्पना श्रद्धावंतांच्या भावविश्वात स्थिरावलेली आहे. आपला पिता दक्ष प्रजापती याने यज्ञप्रसंगी आपल्या पतीचा कैलासनाथ शिवाचा अपमान केल्याने शिवपत्नी सतीने यज्ञात उडी घेऊन आत्मदहन केले. हे विपरीत दृष्टीला पडताच संतापलेल्या शिवाने वीरभद्राकरवी दक्षयज्ञाचा विध्वंस केला आणि शोकाकुल मनस्थितीत सतीचे शव हातांवर घेऊन त्याने सैरावैरा भ्रमण सुरू केले. या भ्रमणात सतीचे अवयव जिथे जिथे गळून पडले तिथे तिथे शक्तिपीठ निर्माण झाले. अशी शक्तिपीठांच्या निर्मितीची पौराणिक कहाणी आहे. या या कथेमुळे भारताच्या नाना भूभागांतील नाना जातीजमातींकडून पूजली जाणारी आणि नाना नामरूपांनी ओळख आपली ओळख गाजवणारी देवीस्थाने एकाच आदिशक्तीची रूपे मानली गेली अन एकात्मतेच्या सूत्रात देवी भक्तांची श्रद्धा गुंफली गेली. पुराणांमधून आणि शक्तीच्या उपासनेशी संबंधित अशा वाङ्मयामधून शक्तिपीठांच्या गणनेचे विविध प्रयत्न आढळून येतात. कुठे ही संख्या एकशे आठ आहे, कुठे एक्कावन्न आहे, तर कुठे अठरा आहे. महाराष्ट्रातील माहूर, तुळजापूर, कोल्हापूर या काही देवीस्थानांचा समावेश भारतीय पातळीवरच्या शक्तिपीठांमध्ये झालेला आहे. साडेतीन शक्तिपीठांची संकल्पना. साडेतीन शक्तिपीठांची संकल्पना ही ओंकाराच्या साडेतीन मात्रांशी निगडीत आहे. या साडेतीन पीठात किंवा औट पीठांत महाराष्ट्रातल्या ज्या चार देवीस्थानांची गणना होते ती स्थाने म्हणजे तुळजापूर, माहूर, कोल्हापूर आणि सप्तशृंगी गिरी ही आहेत. एक पीठ ते तुळजापूर, द्वितीय पीठ ते माहूर, तृतीय पीठ ते कोल्हापूर, अर्धपीठ सप्तशृंगी.
या चारही शक्तिपीठा शक्तिस्थानांची भौगोलिक माहिती आपल्याला अनेक वेळा अनेक माध्यमातून झालेली असते. तिथल्या वास्तू वस्तूंशीही आपला परिचय असतो. तो प्रत्यक्ष असतो तसा छायाचित्रांमधूनही असतो. मात्र या दृश्य आणि वास्तव रूपापलीकडे असा या स्थानाचा एक चेहरा असतो, एक रूप असते. त्या रूपावरच आपले लक्ष केंद्रित व्हायला हवे असते. या स्थानांच्या महात्मतेकडे माझा निर्देश आहे. ही शक्तिपीठे म्हणजे केवळ भौगोलिक स्थाने नव्हेत, त्यांच्या शक्तिमत्तेचे भान आपल्याला घडायला हवे. युगायुगात व्यक्तिमन आणि समूहमन चैतन्याने भारून टाकण्याची प्रेरकता या स्थानांमध्ये कशी एकवटली आहे हे जाणून घ्यायला हवे. म्हणजेच या औटपीठांमधल्या शक्तिस्वरूपाचे दर्शन घेताना आपली मने आयुष्यातील नवनवी आव्हाने पेलण्यासाठी कशी समर्थ होतील याचा शोध आपण घ्यायला हवा. पहिले पीठ तुळजापूर. उदाहरणच द्यायचे तर तुळजापूरचे देता येईल. औटपीठांमधले हे पहिले शक्तिपीठ. इथे रामवरदायिनी तुळजाभवानी नांदते आहे. तिचे दर्शन घेताना तिचा लौकिक इतिहास तर आपण आठवतोच, पण त्याही पलीकडे जाऊन दिव्येतिहासामधली, पुराणेतिहासामधली अनेक घटनाप्रसंगांची चित्रेही आपल्या अंतर्दृष्टीपुढे उलगडत जातात. सोलापूरच्या उत्तरेला अवघ्या अठ्ठावीस मैलांवर असलेले तुळजापूर हे महाराष्ट्रातीलच नव्हे तर महाराष्ट्राला लागून असलेल्या आंध्र आणि कर्नाटकातील असंख्य देवी भक्तांचे परमप्रिय स्थान आहे. देवी भवानी इथे ज्या उंचवट्यावर नांदते आहे त्याला यमुनाचल असे नाव आहे. या यमुनाचलावर देवीचे अवतरण कसे घडले याची एक कथा आहे. एका सतीच्या शीलरक्षणासाठी देवी तिथे आल्याची कथा स्थान महात्म्य सांगते. सतीचे शील हिरावू पाहणाऱ्या वासनांध दुष्टांचे निर्दालन करणारी देवी भवानी म्हणजे असाधारण स्त्री शक्तीचेच रूप आहे. प्रत्यक्ष तिची मूर्तीही याच सत्याचा साक्षात्कार घडवते आहे. इथली देव देवी मूर्ती म्हणजे अष्टभुजा महिषमर्दिनी आहे. आपल्या आठही हातांत परजलेल्या शस्त्रांनी दुष्ट महिषासुराचा निपात करणारी ही भवानी भक्तांना अभय देणारी आहे. किंबहुना दुष्टांना भय वाटेल अशी शक्तीही भक्तांच्या शरीर मनात जागवणारी आहे. रामवरदायिनी हे तिचे बिरुद आहे आणि रामाला वरप्रसाद देणारी, अभयाचा आणि सामर्थ्याचा वरप्रसाद देणारी देवी म्हणून ती स्वतःचे दर्शन घडवते आहे. तुळजापूरच्या भवानीला रामवरदायिनी हे बिरुद दिले ते प्रथम संत एकनाथांनी. त्यांच्या भावार्थ रामायण या ग्रंथात ते प्रथम वापरले गेले आहे. सीताहरण झाले आणि सीतेच्या शोधात राम दक्षिण दिशेकडे निघाला. वाट चालता चालता एके ठिकाणी प्रत्यक्ष भवानीने त्याला दर्शन दिले आणि सीतेची मुक्तता करून रावणाचे निर्दालन करण्यासाठी त्याला वरदान दिले, अशी कथा नाथांनी आपल्या रामचरित्रात गुंफली आहे. म्हणजे भवानी ही रावणावर विजय मिळविण्यासाठी रामाला वर देणारी देवी आहे, असा समर्थ आशय या कथेने तिच्या चरित्राला दिला आहे. नाथांच्या नंतर समर्थ रामदासांनी हा आशय अधिक पुष्ट केला. भवानी तुळजाभवानी ही जशी शिवछत्रपतींची कुलस्वामिनी होती, तशीच ती समर्थांचीही कुलस्वामिनी होती. शिवसमर्थांच्या काळात अनेक चंडमुंड महिषासूर मातले होते. ते सज्जनांचा संहार करीत होते, सतींचे शीलहरण करीत होते. त्यांनी प्रत्यही देवदेवतांचा उच्छाद चालवला होता. समर्थांच्या दृष्टीत शिवप्रभूंचे रूप हे वर्तमानात प्रकट झालेल्या त्रेतायुगीन रामचंद्राचेच रूप होते. तुळजा वराचेनी गुणे रामे रावण मारिला हे भवानीच्या पौराणिक चरित्रातले तथ्य जसे ते घोषून सांगत घोषून सांगत राहिले, तशीच त्यांनी समाजाला ग्वाही दिली की माझा रामच आज शिवप्रभूंच्या रूपाने वर्तमानातील दुष्ट दानवांवर कोपला आहे आणि रामवरदायिनी भवानी त्याच्या हातातील शस्त्रात अधिष्ठित होऊन त्याच्याकरवी दुष्टसंहार घडवीत आहे. म्हणजे समर्थांच्या दृष्टीने भवानीचे रामवरदायिनी हे बिरुद केवळ पुराणकथेपुरतेच मर्यादित नव्हते. त्यांना वर्तमानातही अनुभवाला येणारे ते चिरकाल तरुण सत्य होते. सतराव्या शतकात शिवसमर्थांनी तुळजापूरच्या रामवरदायिनी भवानीला तत्कालीन स्वातंत्र्ययुद्धाची अधिष्ठात्री देवता म्हणून महाराष्ट्राच्या इतिहासात अनन्यसाधारण प्रतिष्ठा दिली. एखाद्या श्रेष्ठ आणि सामर्थ्यसंपन्न उपासकाच्या उंचीने उपास्याला भव्य आशय प्राप्त होतो आणि मग त्या आशयाच्या जाणीवेने भारलेले सारे उपासना क्षेत्रच एका वेगळ्या भव्योदात्त पातळीवर येते. जनसामान्यांच्या ढोबळ श्रद्धांनाही त्यामुळे एक दैवी तेज प्राप्त होते, एक उन्नायक तत्त्वज्ञान लाभते. द्वितीय पीठ ते माहूर.
औटपीठांच्या पारंपरिक गणनेत माहूरचा क्रम दुसरा सांगितला असला तरी माहूरची रेणुका हीच खरे तर देवी तत्वाचे आदी रूप सांभाळून राहिलेली आहे. ती सर्वार्थाने आदिमाता आहे, जगदंबा आहे. आजच्या नांदेड जिल्ह्यात पूर्वेच्या टोकाला आंध्राच्या सीमेजवळ वसलेले माहूर क्षेत्र हे रेणुकेचे मूळपीठ आहे. यल्लम्मा, यमाई, मातंगी या नावांनी ओळखली जाणारी दक्षिणेतली सर्व देवीरूपे रेणुकेचीच रूपे आहेत आणि त्यांची स्थानेही रेणुकेचीच स्थाने आहेत. रेणुका म्हणजे पृथ्वी. मृदुल अशा रेणूंनी बनलेले मातीचे वारूळ हे रेणुकेचे मूल प्रतीक आहे. ते पृथ्वीचे लघुरूप आहे. सकल सर्जन जिच्या गर्भातून घडते ती भूमी हीच आदिमाता आहे. श्रीसुक्तात जिचा महिमा गायला गेला आहे ती भूदेवीच आहे. श्रीसुक्ताचा आशय जाणणाऱ्या कुणाही भक्ताला ती सहज उमगण्यासारखी उमगण्यासारखी गोष्ट आहे. ही भूदेवी रेणुका पुराणात परशुरामाची माता जमदग्नीची पत्नी म्हणून प्रकट झालेली दिसते. पण त्या पुराण कथेतही प्रतिकात्मक रीतीने तिचे मूळचे भूम भूमिरूप टिकून राहिलेले आहे. वास्तविक तुळजाभवानी ही महिषमर्दिनीच्या रूपात नांदत असली तरी तिच्याही रेणुका या आदिरूपाच्या खुणा टिकून आहेत. तुळजापुरात भवानी मंदिराच्या प्राकारात प्रवेश करण्यापूर्वी महाद्वाराशीच मातंगीचे ठाणे आहे. या मातंगीचे दर्शन पूर्ण या मातंगीचे दर्शन पूजन प्रथम करून मगच भवानीच्या दर्शनाला जायचे असते, असा तिथे उपासना संकेत आहे. मातंगीला मिळालेला हा अग्र अग्रपूजेचा मान खरे तर मोठा अर्थपूर्ण आहे. तो असे सुचविणारा आहे की आत गाभाऱ्यात नांदणारी महिषमर्दिनी भवानी ही मूलतः मातंगीच होती, जगदंबा रेणुकाच होती. लोककवयित्रींच्या मुखी असलेल्या गीतांमध्ये परशुराम तुझा बाळ असे तुळजापूरच्या भवानीला उद्देशून म्हटले आहे. महाराष्ट्रात रामवरदायिनी या नावानेही भवानीची ठाणी आहेतच. त्यापैकी काही मूर्तीच्या सानिध्यात भवानी रामवरदायिनीचा पुत्र म्हणून परशुरामाचीही मूर्ती पाहायला मिळते. देवी रूपांच्या विकसनाची प्रक्रिया जाणून घेण्यासाठी या खुणा आजही आपल्यासाठी बोलक्या आहेत.
महास्थान कोल्हापूर. मराठी लोकपरंपरेतील औटपीठांच्या गणनेत तुळजापूरचा क्रमांक पहिला असला तरी देवी भागवताच्या सप्तम स्कंदामध्ये अडतीसाव्या अध्यायात कोल्हापूरचा क्रमांक पहिला मानलेला आहे. कोल्हापुरम महास्थानम यत्र लक्ष्मी सदा स्थिता मातृपुरम द्वितीयं च रेणुकाधिष्ठितपरम तुळजापुरम तृतीयं स्यात् सप्तशृंग तथैव च. या गणनेत माहूर आणि सप्तशृंगगड यांचा क्रमांक तोच असला तरी कोल्हापूर आणि तुळजापूर यांच्या क्रमांत उलटापालट झालेली आहे. देवी भागवतात जसा कोल्हापूरला प्रथम क्रमांक दिला आहे तसाच मत्स्य, पद्म आणि स्कंद या पुराणातील अष्टोत्तर शत शक्तिपीठांच्या नामावलीत करवीरे महालक्ष्मी असा या क्षेत्राच्या अधिष्ठात्री देवतेचा स्पष्ट उल्लेख आहे. असे हे भारतीय ख्यातीचे शक्तिपीठ असल्यामुळे शक्तीच्या उपासकांच्या संप्रदायात हे क्षेत्र आणि त्यात विराजमान झालेली श्री महालक्ष्मी यांना महत्त्वपूर्ण स्थान लाभलेले आहे. ही देवी म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश इत्यादी देवांपैकी कुणाचीही गौण सहचारिणी नसून साक्षात ब्रह्मरूपिणी आहे. विश्वाची जननी, पोषिणी आणि संहारिणी आहे आणि शिवमहेश्वरासारखे देव हे तिच्या इच्छेनुसार तिच्यासह नांदणारे तिचे केवळ लीला सहचर आहेत अशी तिच्या भक्तांची धारणा आहे. दक्षिण महाराष्ट्रातील प्रख्यात नगर कोल्हापूर अथवा करवीर हे महालक्ष्मीचे पुरातन स्थान आहे. गेल्या हजार बाराशे वर्षाच्या काळात तर अनेक राजकुळांनी तिचे वैभव वाढवण्यास पुढाकार घेतला आहे. तेराव्या शतकाच्या प्रारंभी दश यादव राजांनी तेराव्या शतकाच्या प्रारंभी यादव राजांनी या शक्तिपीठाकडे आस्थेने लक्ष पुरविले होते. वादवांपूर्वी कन्नड को यादवांपूर्वी कऱ्हाड कोल्हापूर भागात राज्य करणारे आणि स्वतःला करहाटपूर वराधीश्वर करहाटपूर वराधीश्वर तसेच श्री महालक्ष्मी लब्धवरप्रसाद ही बिरुदे अभिमानाने.
अभिमानाने लावून घेणारे शिलाहार राजे महालक्ष्मीचे परमभक्त होते. करवीर प्रदेश शिलाहारांच्या सत्तेत समाविष्ट होण्यापूर्वी राष्ट्रकूट राजा प्रथम अमोघवर्ष याने एका मोठ्या व्याधीच्या निवारणार्थ महालक्ष्मीला साकडे घातले होते. त्या रोगाच्या साथीमध्ये त्याचे प्रजाजन हजारोंच्या संख्येने मृत्युमुखी पडत होते. तेव्हा ते संकट निवारण व्हावे आणि प्रजेचे जीवित रक्षण व्हावे यासाठी अमोघवर्षाने स्वतःची करंगळी कापून ती श्री महालक्ष्मीला अर्पण केली होती. महालक्ष्मीचे कोल्हापुरातले मंदिर अत्यंत भव्य आहे. मंदिराच्या स्थापत्यात कालक्रमाने काही दरभर झाली असली तरी मंदिराचे गर्भगृह आणि सभामंडप हे भाग निश्चितच प्राचीन आहेत. राष्ट्रकूटांपूर्वी या भागावर राज्य करणाऱ्या सी सिंधवंशीय राजांनी देवीचा हा मुकुट प्रासाद उभारला असावा. हा त्रिकूट प्रासाद उभारला असावा असे मातबर संशोधकांचे म्हणणे आहे. हे सिंध राजे स्वतःला फणींद्रवंशीय म्हणवीत असत. आजचे ग्वाल्हेरचे शिंदे हे पुरातन सिंध राजांप्रमाणे आपणांस नागवंशीयच म्हणवितात आणि कोल्हापूर परिसरातील नागरूप ज्योतिबाला आपला कुलस्वामी मानतात. भारतीय ख्यातीचे आदिपीठ म्हणून कोल्हापूरचे महिमान जसे शाक्त परंपरेतील भारतीय ख्यातीचे आदिपीठ म्हणून कोल्हापूरचे महिमान असे जसे शाक्त परंपरेतील ग्रंथात, पुराणात आणि क्षेत्रमाहात्म्यात गायले गेल्याचे आढळते, तसेच ते लोकसाहित्यातही उत्कटतेने प्रकट झाल्याचे आढळते. महाराष्ट्रातल्या स्त्रियांच्या मुखी असलेल्या ओव्यांमध्ये स्त्री मनाला नितांत प्रिय असलेल्या या आदिमायेची आणि तिच्या स्थानाची महती मुक्तकंठाने गायली गेली आहे. ह्या ओवीगुच्छांमधून कोल्हापूर शहर अवतीभवतीनं पानमळा, पूजा घेती तीन वेळा अंबाबाई. कोल्हापूर शहर अवतीभवतीनं सोनार, घडविला चंद्रहार अंबाबाईला. कोल्हापूर शहर अवतीभवतीनं तांबट, नित्यपूजेला नवं ताट अंबाबाईला. कोल्हापूर शहर अवतीभवतीनं पटवेगार, बाजूबंदाला गोंडे लाल अंबाबाईच्या. कोल्हापूर शहर अवतीभोवतीनं हंडे हंडे, तुझ्या गस्तीला राजा हिंडे अंबाबाई. ह्या ओवीगुच्छांमधून आपल्याला असे स्पष्ट जाणवते की इथे कोल्हापूर हे एक प्रकारे सर्व विश्वाचे लघुरूप आहे. इथला सर्व जीवन व्यापार हा साऱ्या मानवी जीवन व्यापाराचे प्रतिनिधित्व करतो आहे आणि त्या सर्व जीवन व्यापाराची सार्थकता त्याच्या केंद्रस्थानी विराजमान झालेल्या जगदंबेच्या उपासनेचे अग्रभान राखण्यात आहे, अशीच या लोककवयित्रीची गंभीर धारणा आहे. या अनाम अज्ञात कवयित्रीने क्रमाने उंचावत नेलेली अंबाबाईविषयीची अशी गाढ श्रद्धा मला आणखीही एका पातळीवर बोलकी वाटते. या श्रद्धेने मध्यकालीन भक्तिसंकल्पनेच्या एका वैशिष्ट्याचे प्रकटीकरण केले आहे. ते वैशिष्ट्य असे की देवसत्ता हीच सर्वोच्च सत्ता आहे. राजसत्तेच्याही वर तिचे स्थान आहे. राजसत्तेने देवसत्तेच्या अंकित राहूनच राज्य चालवायला हवे. देवाचा प्रतिनिधी म्हणूनच सिंहासनावर बसायला हवे, अशी तत्कालीन जनमानसाची प्रामाणिक धारणा होती. तुझ्या गस्तीला राजा हिंडे असे अंबाबाईला गौरवाने म्हणताना त्या ओळीचे गर्भगूढ इतके खोल आणि गंभीर आहे असे आपल्या ध्यानात येईल. अर्धपीठ सप्तशृंगी. औट शक्तिपीठांपैकी अर्धपीठ म्हणून सप्तशृंगी निवासिनी भगवतीचा निवास असलेल्या सप्तशृंग गडाचा गौरव केला जातो. हे स्थान नाशिक जिल्ह्यात सात शिखरे असलेल्या एका उंच डोंगरावर आहे. याला वणीचा डोंगर असेही म्हणतात. हा गड चढून देवीचे दर्शन करणे पूर्वी सोपे नव्हते, परंतु आता यात्रिकांची यात्रा सुखद सुसह्य करणाऱ्या अनेक सोयी इथे झाल्या आहेत. कोल्हापूरच्या महालक्ष्मीला जशी विश्वमध्याची अडी अधिष्ठात्री देवता मानलेले आहे, तशीच सप्तशृंगावरची भगवतीही आदिवासींच्या गीतात गौरवली गेली आहे. नवखंड पिरथमी आहे दादा, दहावा खंड काशी. पिरथमीचे मधी एक बांधिली देवली, तेही देवलीमध्ये एक आहे वसुतकरी. वसुतकरी नाम आहे गडाची भवानी. ही सप्तशृंगी गडावरची भगवतीही महिषासुरमर्दिनीच आहे. तिचे शेंदराने डवरलेले रूप अत्यंत उग्र आहे. तिने आपल्या अठरा हातात नानाविध शस्त्रे धारण केलेली आहेत. पुराण ग्रंथांत आणि मराठी संत वाङ्मयात तिचे महिमान परोपरीने गायलेले परोपरीने गायलेले आहे. या स्थानी औषधी वनस्पतींचे वैपुल्य आहे. त्यामुळेच हा डोंगर म्हणजे द्रोणागिरीचा तुकडा आहे असा उल्लेख महानुभावीय वाङ्मयात आढळतो. बालबोधकार त्र्यंबकराज, निरंजन रघुनाथ इत्यादी संतकवींनी नितांत श्रद्धेने सप्तशृंग गडाचा अन तेथील भगवतीचा उल्लेख केला आहे. ज्ञानदेवांच्या चरित्रात तर या स्थानाचे महात्म्य दुहेरी आहे. येथील भगवती ही त्यांची कुलस्वामिनी आहे आणि ते ज्या नाथपंथाचा आध्यात्मिक वारसा समृद्ध करीत राहिले त्या नाथपंथाचे सप्तशृंग गड हे एक महाकेंद्र आहे. ओंकाराच्या औट मात्रांमधल्या पहिल्या तीन पूर्ण मात्रांच्या सामर्थ्याची पूर्ती करणाऱ्या अर्धमात्रेची महाशक्ती या सप्तशृंग वासिनी भगवतीच्या ठाई आहे. ती औटपीठाची महान परिपूर्ती आहे. ज्ञानदेवांच्या तत्वचिंतनाची परम प्रेरणा आहे. आदिशक्तीचे निवास हा लेख येथे समाप्त. श्री आनंदनायकी रा. चि. ढेरे.